श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्वामी भक्ती या चॅनलमध्ये. तर स्वामी भक्तांनो, मी आज स्वामींचा नवीन संदेश तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर मनापासून ऐका आणि स्वामी काय सांगत आहेत ते जाणून घ्या. तर चला संदेशला सुरुवात करूया. तर स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी एक अंक निवडा आणि जाणून घ्या की स्वामी काय सांगत आहेत. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 31 नंबर निवडला आहे. स्वामी म्हणतात, खोटं सहज विकल्या जातं, कारण सत्य विकत घेण्याची प्रत्येकांमध्ये ऐपत नसते. मनाला वाटेल ते करा, पण मनाला लागेल असं काहीही करू नका. चालता चालता कधीतरी ठेस लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेस लागणार म्हणून चालणं का सोडायचं? दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं. आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं, यालाच जगणे म्हणायचं. चुकीचं वागणाऱ्याला एक वेळ चुकीची जाणीव करून द्यावी, कदाचित ती आपली चूक सुधारून चांगला वागू लागेल. मात्र गद्दारी करणाऱ्याला मात्र कधीच माफी देऊ नका, कारण तो एक ना एक दिवस पाठीत खंजीर खुपसल्याशिवाय राहणार नाही. हे कडू आहे, पण हे सत्य आहे. स्वामी म्हणतात, लक्षात ठेव, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहेत, पण ते स्वतःच्या कर्माने जे दुःख तू ओढवून घेतले आहे त्यातील मी कणही मला कमी करता येणार नाही. स्वामी म्हणतात, म्हणूनच आपले कर्म सुंदर ठेवा, बाकी बघायला मी तर आहेच ना. तू निश्चित राहा. तुझा विश्वास असेल तर आत्ता श्री स्वामी समर्थ टाईप करा व हा संदेश लाईक करून सबस्क्राईब करा. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 21 नंबरला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, या जगात बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारी लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारी लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. स्वामी म्हणतात, झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ नसते, ते नेहमी नवीन फुले तयार करण्यात व्यस्त असते. तसेच आयुष्यात काय गमावलं हे दुःख विसरून नवीन काय मिळवू शकतो यातच जीवनाचा अर्थ असतो. आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबराच्या छायेत जायला मात्र विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताच नाही व कुठेही तुम्हाला मिळणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा मला एक गोष्ट सांग, तू सुख विकत घेणारा कुठे बघितला आहे का? दुःख विकणारा बघितला आहे का? सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा कधीच भेटत नाही. म्हणून स्वामी म्हणतात, सदैव नामस्मरण करा, तुमचे दुःख आपोआप कमी होईल. श्री स्वामी समर्थ. स्वामींची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. प्रत्येक सेवेचं फळ स्वामी महाराज देतात.
काही वेळेस उशीर होईल, पण सेवेचं फळ हे मिळणारच. निस्वार्थ वृत्तीने केलेली सेवा स्वामींना खूप आवडते, म्हणून स्वामींची निस्वार्थ सेवा करा, नामस्मरण करा, तुमच्या आयुष्यातील दुःख कमी होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.